परत एकदा आलेली पहा ही तक्षशिला साडी, अतिशय सॉफ्ट असं मटेरियल बघा, एकदम मऊ आणि याच्यामध्ये भरपूर कलर येतात. हा बघा जांभळा कलर, लांब रुंद, लांबीला पण खूप भरपूर आहे, रुंद पण. त्याच्यामध्ये एवढे कलर येतात. हा बघा हा एक कलर, हा नेव्ही ब्लू कलर, हा पिंक कलर, राणी पिंक कलर, हा चॉकलेटी कलर, मेहंदी कलर आणि हा मोरपंखी कलर.
माझ्या देवा काळजी रे.
ह्या साड्या तुम्हाला ऑनलाईन पण भेटतील. खाली दिलेल्या नंबरवरती जर तुम्हाला बुक करायचे असले तर तुम्ही बुक करू शकता.